अठ्ठावीस सुटला या मैदानातला, त्यातला एक माणसाला एक नंबर तासाले सावध चित्त उभरा आणि तिकडा तिघात रणसंग्राम चालू आहे.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमी साडी पात्र? अतिशय सुंदर. गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल. गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हॉटेल जलसागर सागर शेठ कापसे सुरत तात्या कापसे मित्र समूह वीट बाजी ग्रुप जलसागर या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. हॉटेल जलसागर ढाबा सागर शेठ कापसे सुरत तात्या कापसे मित्र समूह यांचा एक शिंगी बाजी पाहिला, सुंदर गाडी पळवली. बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी गाडी.